अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त मालगावचे ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे गैरहजर राहिल्याने त्यांच्या निषेधार्थ त्यांच्यावर कारवाई व्हावी, निलंबनाची कारवाई व्हावी या मुद्द्या घेऊन आम्ही मिरज पंचायत समितीसमोर दिनांक 9 रोजी हे आंदोलन केलं होतं. हे आंदोलन केल्यानंतर 10 दिवसानंतर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दखल घेऊन त्याच्यावरती त्याची चौकशी करण्यासाठी तसेच त्याच्या कार्यावधीमधील दप्तर चौकशी करण्यासाठी 5 सदस्यीय समिती स्थापन केली व त्या समितीने अहवाल सादर केला व अहवाल सादर केल्यानंतर त्यामध्ये दोषी व अनियमितता आढळल्या कारणाने जिल्हा मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सदर ग्रामसेवकांना नोटीस रुजू केली, कारणे दाखवा नोटीस रुजू केली. हे सर्व प्रकार घडत असताना आम्हाला या सर्व प्रकाराचा त्यांनी खुलासा केल्यानंतर आम्ही 10 दिवस सदरचे आंदोलन स्थगित केले व 10 दिवसामध्ये त्यांच्यावरती कारवाई करू असे आश्वासन दिल्यानंतर आम्ही आंदोलन स्थगित केलं होतं. परंतु सर्व खुलासा आल्यानंतर देखील वेळेत खुलासा न दिला देखील सदर ग्रामविकास अधिकारी याची विभागीय चौकशी लावणं ही चुकीचं काम या मुख्य कार्यकारी अधिकारी व जिल्हा परिषद प्रशासनाने केलेलं आहे. आमची मागणी त्याची चौकशीची नव्हती, तर आमची मागणी ही निलंबनाची होती. जर का तो दोषी आढळला असेल तर दोषी आढळलेल्या अनियमितता झालेल्या बऱ्याचशा ग्रामसेवकांवरती या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी निलंबनाची कारवाई केलेली आहे. त्यामध्ये 15 वित्त आयोग असेल, त्यामध्ये अनियमितता असेल, त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई झालेली आहे. बेडकसारख्या प्रकरणामध्ये अनियमितता आली, त्यामध्ये देखील ग्रामसेवकावरती निलंबनाची कारवाई झालेली आहे. अशा अनेक ग्रामसेवकावरती LED प्रकरणामध्ये अनियमितता आलेली आहे, अशा ग्रामसेवकावर देखील कारवाई झालेली आहे निलंबनाची. तसेच आमचे पंचायत समितीचे विस्तार अधिकारी मगदूम साहेब यांच्यावरती कोणताही ठिपका नसताना बेडग प्रकरणावरती त्यांच्यावरती एक ठिपका ठेवून त्यांचा रातोरातमध्ये त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई केली आहे. परंतु या दोषी आढळलेल्या जगताप नामक ग्रामसेवकाला सदरचं प्रशासन का पाठीशी घालत आहे? त्याला अनियमितता सापडली असून देखील त्याच्यावर निलंबनाची कारवाई का करत नाही हे आम्हाला कळत नाही. त्यासाठी मी प्रशासनाला इशारा दिला होता की 2 दिवसामध्ये त्याच्यावरती निलंबनाची कारवाई करा, अन्यथा दिनांक 14 ऑगस्टपासून ज्या बाबासाहेबांच्यामुळं आम्हाला स्वातंत्र्य मिळालं त्या बाबासाहेबांच्या नावाच्या अस्मितेसाठी आमचा जीव गेला तरी चालेल, पण आम्ही दिनांक 14 ऑगस्टपासून स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून आम्ही आमरण उपोषणासाठी आज बसलेलो आहे. उपोषणाचा आज पहिला दिवस आहे. तीव्रता आंदोलनाची वाढणार आहे. समस्त आंबेडकरी समाजाला सदरचा मेसेज गेलेला आहे. सांगली जिल्ह्यातील नाही तर महाराष्ट्रातील आंबेडकरी समाज पेटून उठणार आहे, रस्त्यावर येणार आहे. प्रशासनाची पळतापळी थोडी होईल. प्रशासनाला माझी विनंती आहे, अजून वेळ गेलेला नाही. उद्याचा स्वातंत्र्य दिनाचा दिवस उघडायच्या अगोदर त्याच्यावर निलंबनाची कारवाई करावी अशी मी त्यांना विनंती करतो. नाहीतर होणाऱ्या शांतता सुव्यवस्था बिघडली किंवा त्यातून काही औचित्य प्रकार घडले तर याला सर्वस्वी जबाबदार जिल्हा प्रशासन असेल.
साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.